ही मला migraine आहे, मला migraine चा त्रास आहे, माझं डोकं दुखतंय, एक साईडनी डोकं दुखतंय, दोन्ही साईडनी डोकं दुखतंय, उलटी होते मला, मळमळ होते मला. I am sensitive to light, sound, माझी झोपच होत नाही. Migraine म्हणजे काय? migraineलाच आपण अर्धशिशी म्हणतो. अर्धशिशी म्हणजे काय? अपुरी झोप, अशक्तपणा, अर्धवट खाणे यालाच आपण अर्धशिशी म्हणतो. म्हणजेच काय? अर्ध म्हणजे अर्धवट. तर मग याला काय केलं पाहिजे? समजा फर्मंटेड फूड खाण्यामध्ये येत असेल, म्हणजे डोसा आहे, इडली आहे, ढोकळा आहे, ते शक्यतो टाळलं पाहिजे. Preserve food, salty food, salty फूडमध्ये chips आहे, वेफर्स आहे, चायनीज फूड आहे, हे खाणं टाळलं पाहिजे. सिट्रस फ्रूट्स आहे, टमॅटोज आहेत, हे खाण्यामध्ये येत असेल तर टाळलं पाहिजे. चहा, coffee, caffeine, energy drink, sugary drinks टाळलं पाहिजे. अर्धवट झोप होत असेल तर मग ती झोप पूर्ण झाली पाहिजे, सहा ते सात तास झोप झाली पाहिजे. मग आता काय केलं पाहिजे? Magnesium rich food like spinach म्हणजेच पालक, नट्स खाण्यामध्ये आले पाहिजे. Omega three food like walnuts, flaxseed म्हणजे जवस खाण्यामध्ये आलं पाहिजे. सॉल्ट इंटेक रिड्यूस केलं पाहिजे. कधी कधी असं होतं की आपल्याला डिहायड्रेशन हेडेक जाणवतं, तर मग हायड्रेशन मेंटेन केलं पाहिजे. आणि एक टिप, मोस्टली थ्री टाइम्स जास्त फिमेल्समध्ये migraineचा आजार आपल्याला जाणवतो. तर मग काय केलं पाहिजे? प्रॉपर ट्रॅकिंग ऑफ फूड म्हणजे म्हणजेच काय? आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की ट्रिगर फॅक्टर्स म्हणजे ट्रिगर फॅक्टर्स ऑफ migraine आपल्याला फाइंड आउट करायचे. मग आपल्या खाण्यामध्ये आपल्याला एक ऑब्झर्व करायचं की कोणते फॅक्टर्सनी आपल्याला migraine जाणवतो, तर मग ते शक्यतो टाळायचं आहे. हायड्रेशन मेंटेन केलं पाहिजे आणि प्रॉपर स्लीप. नक्की ही टिप फॉलो करा आणि हेल्दी राहा.